नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी, विषय मराठी यातील प्रकरण आहे सहावे, थोरांची ओळख याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. त्यामधील पहिलं विधान आहे, तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत आणि हे विधान आपलं सत्य आहे. दुसरं आहे, भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं आणि हे विधान असत्य आहे. तिसरं ई पाहूया, लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. हे विधान सत्य आहे. आणि शेवटचं विधान आहे आपलं, भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. हे विधान सत्य आहे. अशा प्रकारे हा पहिला प्रश्न आपला संपलेला आहे. आता पाहूया दुसरा प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयांवर भाषण देत. यामध्ये आपल्याला उत्तर लिहायचं आहे स्वदेशी चळवळ. दुसऱ्या चौकोनात आपल्याला लिहायचं आहे भारतीय इतिहास आणि तिसऱ्या चौकोनात आपल्याला लिहायचं आहे भारतीय स्वातंत्र्य. अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा आहे आपल्याला. आता प्रश्न तिसरा पाहूया, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. त्यामधील पहिली आहे, भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिका येथे प्राप्त केली. दुसरं आहे आपलं कंसातील लिहायचं आहे आपल्याला जेनेटिक्स या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. आणि तिसरी शेवटची रिकामी जागा आहे, भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवली. अशा प्रकारे आपण रिकाम्या जागा लिहायच्या आहे. आणि आता या पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात? तर त्याचं उत्तर आहे पॉपकॉर्न, लाह्या, भाकर, रोटी, भाजी, तेल. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा आहे आपला प्रश्न, चर्चा करूया. त्यामधील कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे या विषयावर वर्गात चर्चा करा आणि याचं उत्तर लिहूया. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे संकरित बियाण्यांचा शोध लागला, ज्यामुळे पिकांवर जास्त आजार पडत नाही, अळी लागत नाही व भरघोस पीक येते. त्यामुळे उत्पन्न वाढते व धान्याची विपुलता वाढते. याचाच अर्थ कृषीशास्त्रात झालेल्या संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली. आता पुढचा प्रश्न आहे, तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात, तेथील परिसरात फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे, तर आपण काय कराल? तुम्ही तुमच्या मनानेही लिहू शकता किंवा तुम्हाला हे उत्तर दिलेले आहे ते व्यवस्थित पाहून वाचून लिहून काढा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. पुढचा प्रश्न आहे आपला, खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. यामध्ये वाक्य, क्रियापद, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आपल्याला लिहायचा आहे. पहिलं वाक्य आहे काल तो मुंबईत गेला. यामध्ये क्रियापद आहे गेला, क्रियाविशेषण आहे काल आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे कालवाचक. अशा प्रकारे आता आपण दुसरं वाक्य पाहूया. तो भरभर जेवतो. यामध्ये क्रियापद आहे जेवतो, क्रियाविशेषण आहे भरभर आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे रीतिवाचक. तिसरं वाक्य आहे आपलं, इथे शहाळी मिळतात. यामध्ये क्रियापद आहे मिळतात, क्रियाविशेषण आहे इथे आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे स्थलवाचक. आता शेवटचं पाहूया. मी तो धडा दोनदा वाचला. यामध्ये क्रियापद आहे वाचला, क्रियाविशेषण आहे दोनदा आणि विशेषण प्रकार आहे संख्यावाचक. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण लिहा. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागले. मी आईच्या गळ्यात पडून ढसाढसा रडलो. रात्र होताच सगळ्यांचे डोळे आपोआप मिटू लागतात. आणि शेवटचा आहे, पक्षाने आपले पंख सावकाश फडकावले. अशा प्रकारे हा स्वाध्याय आपला इथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.